नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची मित्रांनो तुम्ही अगदी आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच येणार आहे. कारण आता राकेशने कितीही ईश्वरीसमोर खोटं बोलून स्वतःचं अगदी कौतुक करण्याचं जरी ठरवलं असेल तरीसुद्धा आता अर्णवच्या मागे अगदी गणपती बाप्पा हा म्हणजे असतोच, अर्णवची तो साथ देत असतो. त्यानंतर मात्र आता अर्णवच्या जे काही म्हणजे त्याला सुट्टी असून आता त्याच वेळेस अर्णव पालखीचा सोहळा घरी आल्यानंतर ईश्वरीला आता हे दर्शन घेऊन देण्यासाठी तो स्वतः पुढे येतो आणि ईश्वरीला दर्शन देतो आणि ईश्वरीला अगदी तो सांगतो सुद्धा, हे बघ ईश्वरी, तू काही काळजी करू नकोस, गणूबाप्पा नक्की तुझी प्रार्थना ऐकेल. परंतु आत्ता सध्या मात्र ईश्वरीचा अर्णववर विश्वास नसतो, कारण ह्या राकेशने आता सगळ्यांचा अगदी गैरसमज करून ठेवलेला आहे अर्णवच्या बाबतीत. परंतु एक दिवस मात्र आता सत्य हे सर्वांच्या समोर येणार आहे, कारण राकेशने स्वतःला वाचवण्यासाठी कितीही प्रयत्न जरी केला तरीसुद्धा आता मात्र हे सत्य आहे तर ते शेवटी सगळ्यांच्या समोर येणार आहे. आता मात्र जे ईश्वरीच्या बाबांचं जे बिल आहे तर ते सुद्धा अर्णव हा सर्व काही हॉस्पिटलमध्ये भरतो, कारण त्याने जी काही चूक केलेली नाही म्हणजे ईश्वरीच्या बाबांचा अपघात केलेलाच नाही, तरीसुद्धा आता तो ईश्वरीचा देवदूत बनून आता ईश्वरीच्या म्हणजे मागे येतो. ईश्वरीला प्रत्येक गोष्टीत तो साथ देत असतो, तरीसुद्धा अर्णव हा ईश्वरीसाठी आता 2 दिवस जेलमध्ये राहतो. त्याची काही चूक नसताना शेवटी तो जेलमध्ये राहतो. आता राकेशला तर माहिती झालेलं असतं की अर्णव सुटला, म्हणून आता राकेशला खूप टेन्शन येते. आता आपल्याला दुसरा प्लॅन खेळावा लागेल, म्हणजे ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकमेकांना भेटायला नको. त्याच वेळेस मात्र आता अर्णव हा इकडे हॉस्पिटलला आलेला असतो, कारण त्याचं आता मन काही राहत नाही. तो ईश्वरीला अगदी सांगत असतो की हे बघा ईश्वरी, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, कारण आता गणूबाप्पाला तुम्ही प्रार्थना केलेली आहे, गणूबाप्पा तुमची प्रार्थना नक्की ऐकेल. म्हणून आता अर्णव हा ईश्वरीला साथ देत असतो, पण ईश्वरी अर्णवशी बोलायला तयार नसते. ईश्वरी म्हणत असते की हे बघा सर, आता यापुढे आपण फक्त आणि फक्त दुश्मन असू, पण तरीसुद्धा आता तो ईश्वरीवर प्रेम करतोय, म्हणून ईश्वरीचा जो काही गैरसमज झालेला आहे त्यामुळे अर्णव आता हा गैरसमज दूर जोपर्यंत ईश्वरीचा होत नाही तोपर्यंत सर्व काही ईश्वरीचे आरोप तो ऐकून घेत असतो, कारण त्याला माहिती असतं की आपण तिच्यावर प्रेम करतो आणि आपण ही चूक केलेली नाही, मग आपल्यासमोरसुद्धा जर असे काही पुरावे दाखवण्यात आले पण तरीसुद्धा आपण म्हणजे त्यावरच विश्वास ठेवू. म्हणून तो आता स्वतःला म्हणजे ईश्वरीला समजून घेत असतो.
पण त्यानंतर आता अर्णव हा जेलच्या बाहेर आलेला असतो. पण आता त्याने ठरवलेलं असतं की आता ह्या राकेशला पूर्णपणे ट्रॅपमध्ये अडकवायचं. म्हणजे आता राकेशने आत्तापर्यंत जे घोटाळे केलेले आहे, आत्तापर्यंत गाडीसाठी जो खर्च काढण्यात आला आणि अंजलीसमोर जे खोटं अगदी त्याने म्हणजे दाखवण्यात आलेलं आहे, तो जितका खोटं अंजलीबरोबर वागतो तितकं मात्र आता हे त्याचं सत्य बाहेर यायला हवे. जर आपण आत्ताच त्याचे हे प्लॅन थांबवले नाही तर तो आणखीन त्रास देण्यासाठी पुढे राहील. म्हणून आता आपल्याला काहीतरी ट्रॅपमध्ये त्याला अडकावे लागेल आणि जरीही तो या ट्रॅपमधून सुटला तरीसुद्धा आपल्याला मात्र आता काहीतरी असं करावंच लागेल की जेणेकरून मात्र आता हा राकेश पूर्ण चहूबाजूंनी अडकला जाईल. जोपर्यंत तो अंजली ताईपासून दूर होत नाही तोपर्यंत मला आता त्याला दूर करावंच लागेल, असे तो अविनाश मामाला सर्व काही सांगतो. अविनाश मामा आता ईश्वरीच्या बाबांचं जे बिल आहे तर ते सगळं काही आता हॉस्पिटलच्या अकाउंटला ट्रान्सफर करतो आणि आता तिच्या बाबांची सर्जरी सुरू होते. पण त्याचवेळेस अर्णवने सुप्रियाला फोन केलेला असतो आणि सुप्रियाला म्हणलेलं असतं की काकू हे बघा, काही टेन्शन घेऊ नका आणि मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला आज वचन देतो, जोपर्यंत आता ईश्वरीच्या बाबांची तब्येत व्यवस्थित बरी होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सगळी काही मदत करत राहील. एका मुलाप्रमाणे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आणि काकू मी आज तुम्हाला सांगतो, मी माझ्या आई आणि वडिलांची तर शपथ मी कधी घेत नाही, वडिलांचं नावसुद्धा मी कधी घेत नाही, परंतु आज ज्या आईला मी इतकं मानत होतो, तिच्यावर प्रेम करत होतो, त्या आईची शपथ घेऊन सांगतो की मी ईश्वरीच्या बाबांची अशी अवस्था केलेली नाही, त्यांचा अपघात मी नाही केलेला. पण आता एक वेळेस मात्र सगळं सत्य समोर येईल तेव्हा मात्र तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल. त्यानंतर आता सुप्रिया म्हणत असते की अर्णव बाळा, हे बघ, माझा तुझ्यावर विश्वास आहे, मला माहिती आहे की तू कधीही असं नाही वागणार, कारण तुझे संस्कारच वेगळे आहेत. परंतु हे जे कोणी केलेले आहे ना ते लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर यायला हवे. तेव्हा अर्णव मनात विचार करतो की हा तर दुसरा तिसरा कोणी नसून हा राजेश आहे, माझ्या बहिणीचा नवरा, अंजली ताईचा नवरा. म्हणजे आता हे सत्य मी आता काकूंना नाही सांगू शकत, कारण जेव्हा हे सत्य आता लवकरच अगदी सर्वांच्या समोर येईल तेव्हा मात्र सर्वांचे जे काही आता हे मन आहे तर ते तुटलेले असतील. कारण आता हा जे सत्य घरी सांगण्याचा प्रयत्न करावा लागेल तर आता अंजली प्रेग्नेंट आहे आणि जर ताईलाही सत्य सांगितले तर मात्र अवघड होईल. परंतु आता काही करून ताईला हळूहळू हे सत्य सांगावेच लागेल. म्हणून आता तो अविनाश फोन ठेवल्यानंतर अविनाश मामासोबत एक प्लॅन करतो आणि तो अविनाश मामाला सर्व काही सांगतो की काय आणि कसं करायचं.
कारण आता बँकेचे जे काही व्यवहार आहे तर राकेशने बँकेमधून काही पैसे काढून अगदी अफरातफर केलेली असते. बरेचसे पैसे आता त्याने गुंडांना दिलेले असतात आणि आता अर्णवला आणि ईश्वरीला दूर करण्यासाठी बरेचसे पैशांची आता ही काही नासाधूस केलेली असते. म्हणून तो आता अंजलीच्या नावावरचे सुद्धा काही पैसे काढतो आणि सगळे काही अगदी हे व्यवहार वेगळे करून ठेवतो. आता बँक अकाउंटमध्ये बरेच कर्ज झालेले असते, अंजलीच्या नावावर सुद्धा खूप कर्ज याने करून ठेवलेलं असते. आता जे बँकवाले आहे तर ते घरी येतात. आता घरी आल्यानंतर मात्र अंजली विचारते की तुम्ही कोण आहे, तर राजेश शिर्के या नावाने मात्र अंजलीसमोर आता हे सर्व सत्य आलेले असते की कोण राजेश शिर्के आहे. तर त्यांनी आता ह्या अकाउंटवरून इतके पैसे काढून हे सगळं कारस्थान केलेलं आहे आणि बरेचसे पैसे काढून आता हे सर्व तो करत आहे. आता हे अंजलीला जेव्हा समजते तर अंजली घाईने राकेशला फोन करते. राकेश मात्र हा हॉस्पिटलला असतो. आता जेव्हा अंजली सांगते की हे बघा बँकवाले घरी आलेले आहेत, राकेशची तर आता पूर्णपणे इंडिकेटर लागलेले असते. म्हणजे अर्णव हा सुट्टीच्या दिवशी सुटला, परंतु अर्णवने आपल्या जाळ्यात अडकवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. अर्णवला आता जो फोन नंबर आहे जेणेकरून त्याने ईश्वरीला अगदी ईश्वरीचं म्हणजे तो मेसेज अर्णवला पाठवण्यात आला ज्या दिवशी अपघात झालेला आहे त्या दिवशी, आणि तो मेसेज मात्र पाठवून जो अगदी रॉंग नंबर आहे तर आपल्याला मेसेज करून तिकडे पाठवले आणि ह्या सगळ्यामागे हा राकेश आहे हे ओळखलेलं असतं. तेव्हा आता राकेश घाईने घरी जायला निघतो, पण तोपर्यंत अर्णवसुद्धा त्याच्या मागे जाणार असतो. परंतु ईश्वरीच्या बाबांना ब्लड ग्रुपची खूप अगदी गरज आहे. त्यांना रक्त हे ऑपरेशन करत असताना जर दिले गेले नाहीत अचानक रक्ताची कमी पडू शकते आणि त्यांचं जे ब्लड ग्रुप आहे ओ निगेटिव्ह, आणि ओ निगेटिव्ह आता हे रक्तगट सहसा दुसऱ्या कोणत्याही रक्तगटाशी मॅच होत नाही हे मात्र आता अर्णवने ऐकलेलं असते. म्हणून अर्णव ठरवतं की आता माझा ब्लड ग्रुप आहे तर तो ओ निगेटिव्ह आहे, त्यामुळे माझं रक्त मात्र ईश्वरीच्या बाबांशी मॅच होईल, रक्तगटाशी मॅच होईल. त्यामुळे आता हे तर पुण्याचं काम मी करू शकतो, जेणेकरून माझ्या ईश्वरीला थोडीशी तरी मदत होईल, तिचं टेन्शन कमी होईल. म्हणून तो आता जे रक्त आहे तर ते आपलं रक्त डोनेट करण्यासाठी जातो. आणि आता तेथे मात्र ईश्वरी येते आणि ईश्वरीला आता माहिती असतं, कारण एक वेळेस आता अंजलीकडून तिने ऐकलेलं असतं की आता अर्णवचं जे रक्तगट आहे तर ते ओ निगेटिव्ह आहे, म्हणून अर्णव आता ईश्वरीला जवळ असल्याचा भास होत असतो. तेव्हा ईश्वरी आता मागे वळून बघते तर अर्णव तेथे तिला दिसतो, परंतु अर्णव आपला चेहरा अगदी लपवत असतो. आणि त्याच वेळेस ईश्वरी पाहते, ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्ही इथे काय करतात? आता ईश्वरी शांतपणे अर्णव सरांशी बोलत असते. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ, माझं जे रक्तगट आहे तर ते ओ निगेटिव्ह आहे आणि आज मात्र ईश्वरी तुझ्या बाबांना रक्ताची गरज आहे, त्यामुळे प्लीज मला नकार देऊ नकोस, मी रक्त देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि एक गोष्ट, जर तुझा माझ्यावर विश्वास असेल, मी हा अपघात केलेला नसेल तर मात्र तुम्हाला हे रक्त देऊन देशील. ईश्वरीला काही बोलता येत नाही. ईश्वरी विचार करत असते की नक्की हे सर्व काय आहे, म्हणजे अर्णव सर अपघात केला जर त्यांनी केला असता तर आज मात्र रक्त देण्यासाठी ते इथे आले नसते, मग नक्की हे सर्व काय असेल? ईश्वरीला आता खूप विचार येतो. ईश्वरी म्हणते की नक्की आपल्याकडून काहीतरी चुकतं, म्हणून ती गणूबाप्पाच्या अगदी जवळ येते. तेथे आता गणूबाप्पाची मूर्ती असते. गणूबाप्पाच्या मूर्तीला हात जोडते आणि देवा हे बघ, आज मी तुझ्या दारात भीक मागत आहे, ते पण आता बाबांच्या अगदी जीवनाची, तू बाबांना अगदी नवीन आयुष्य दे, या संकटातून त्यांना बाहेर काढ. देवा मी अगदी अन्न आणि पाणी घेणार नाही. अर्णव हे सर्व ऐकतो. अर्णव म्हणतो की हे बघा ईश्वरी, एकतर अजूनपर्यंत तुम्ही खूप रडतात, तुमची अवस्था खूप बिकट झालेली आहे, काही काळजी करू नका, गणूबाप्पा नक्की तुमचं ऐकेल. आता हेच बघा, अहो पैशांची व्यवस्था झाली, रक्ताची सुद्धा व्यवस्था झाली, मग तुमचे बाबा लवकरात लवकर अगदी शुद्धीवर येतील, काही काळजी करू नका, जोपर्यंत गणूबाप्पा तुमच्यासोबत आहे सर्व काही ठीक होईल. त्यानंतर मात्र आता हे रक्त अर्णवने दिले हे समजताच ईश्वरीला आनंद होतो. ईश्वरी अर्णवची माफी मागते आणि आता अर्णवनेच हे पैसे भरलेले आहे आणि राकेश मात्र आपल्याशी किती खोटं बोलतो हे सत्य मात्र आता ईश्वरीसमोर येत असते. पण त्यानंतर आता राकेशचे जे काही हे इकडे अंजलीसमोर येणारे कारनामे आहे तर राकेश पूर्णपणे अंजलीला आपल्या प्लॅनमध्ये ओढून घेतो. तो अंजलीला आता अंजली त्याला विचारते की इतके तुम्ही अकाउंटमधून पैसे काढून काय केलं त्या पैशांचं आणि हे इतकं कर्ज का करून ठेवलं? तेव्हा आता राकेश मुद्दाम खोटं बोलतो. राकेश म्हणतो की अंजली अगं खरंच तुला तर माहितीच आहे ना, मला आता गरिबांची सेवा करण्यात माझं किती आता मन हे तयार असते आणि तेव्हा मी मागचा पुढचा विचार करत नसतो आणि हे सर्व मी अगदी गरिबांसाठी केले. अनाथ म्हणजे जे वृद्ध आश्रम आहे तर त्या वृद्ध लोकांसाठी हे पैसे मी खर्च केले आणि मी त्यावेळेस पैशाचा विचार करत नसतो. अंजली तुला तर माहितीच आहे, अगं मी हे सगळं काही कर्ज म्हणजे मिटवेल, तू नको अंजली काळजी करू. तेव्हा आता अंजली बिचारी आपल्या अकाउंटवरील जे पैसे आहेत तर ते पैसे राकेशला देते आणि राकेशची आता पुन्हा एकदा मदत होते. त्यामुळे तो तर खुश होतो, कारण त्याला असं वाटतं की जोपर्यंत ही आपली बायको आपल्याकडून आहे तोपर्यंत आपल्याला कशाचीही कमी नाही आणि ज्या दिवशी आता हिलाही सत्य कळेल त्या दिवशी मात्र आपला जो म्हणजे मेहुणी साहेब आहे तर तो मात्र हे सत्य हिला तर सांगू शकत नाही आणि त्यामुळे आता ह्या बायकोची आपल्याला मदत तर करून घ्यावीच लागेल म्हणून राकेश स्वतःशी खूप हसत असतो. तेव्हा अंजली ते सर्व काही कर्ज आता जे काही घेतलेलं आहे ते सर्व कर्ज आपल्या अकाउंटवरून आता इकडे ट्रान्सफर करते आणि आता राकेशची मदत होते म्हणून राकेश खूप खुश होतो. पण त्यानंतर आता हा अर्णव मामाला म्हणत असतो की मामा, काहीतरी करून आपल्याला पुरावा शोधावे लागेल आणि ईश्वरी समोर तो पुरावा नक्की आणावा लागेल. परंतु एक ना एक असं कारस्थान करून राकेश आपल्याशी गद्दारी करतोय. आता मात्र आपण त्याला नाही सोडू शकत. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला सर्व काही आठवत असते की आता अर्णव सरांनी आपल्या बाबांना रक्त दिले आणि जेव्हा आपण पालखीचं दर्शन घेण्यासाठी राजेश यांच्या घरात गेलो होतो त्यावेळेसुद्धा अर्णवने ऐनवेळेस येऊन आपली साथ दिली आणि गणूबाप्पांचं दर्शन आपल्याला घडवलं. जो दिवा आता विजत होतो तर त्या दिवेला हात लावून अर्णव सरांनी तो दिवा वाचवला. म्हणजे नक्की अर्णव सर आपल्या देवदूतासारखे पाठीशी आहेत. आता मात्र हे सगळं काही एक विलक्षण तिला आठवत असतं आणि अर्णव सरांची काही चूक नाही असे तिला वाटत असते. परंतु आता त्याच वेळेस मात्र आता अंजलीसमोर काही पोलीस तेथे घरी येतात. आता पोलिसांना बघून आता अंजलीला तर धक्काच बसतो. आता अर्णवसाठी तर पोलीस परत आले नसतील ना, म्हणून अंजलीला खूप टेन्शन येते. परंतु आता राजेशने जे काही नाव आपलं राकेश इकडे ईश्वरीला सांगितलेलं आहे आणि इकडे मात्र राजेश आता जे म्हणजे आधार आहे, आधार कार्ड, तर त्यावर आता जे शलाकांचे काका असते दूरवर राहणारे, तर ते शलाकांचे काका अचानक तिथे घरी घेऊन येतात. कारण माझी पुतणी आहे तर ती बरेच दिवस झाले बेपत्ता आहे, तिचा काही फोन वगैरे काहीच नाही. आणि आता हा जो राकेश आहे तर तो सुद्धा इथेच राहतो आणि त्यानेच आता माझ्या ह्या शलाकाशी लग्न केले होते. तेव्हा आता जे काका आहे तर ते राजेशचं हे सत्य अगदी सांगायला सुरुवात करतात. परंतु याने मात्र आपलं इकडे जे आधार कार्ड आहे ते पूर्णपणे बदलून आपलं नाव वेगळे ठेवलेले असते, म्हणून तो आता तिथे समोर येत नाही. आणि तेव्हा मात्र आता पोलिसांच्या समोर आता हा राकेश पुन्हा वाचतो. परंतु अंजलीला एक ना एक शंका येत असतात. आता अर्णवला ह्याबद्दल सर्व माहिती होते की अंजलीने आता ह्या राकेशचं पूर्ण कर्ज भरलेलं आहे, त्यामुळे आता आपण थोडा वेळ काहीच बोलू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र, राकेशचे कारनामे आहे ते नाही थांबणार, म्हणून तो ईश्वरीला रिक्वेस्ट करतो की ईश्वरी हे बघ, आज मी तुला अगदी एक लग्नाची भीक घालतो, जर जेव्हा जोपर्यंत तुझं मन नाही तोपर्यंत तू फक्त माझ्याशी लग्नाचं नाटक कर.
ह्या राकेशचं जे सत्य आहे ते मला लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर आणायचं आहे. परंतु ईश्वरी ऐकायला तयार नसते. ईश्वरीला आता राकेश खूप काही खोटं बोलतो, परंतु आता ईश्वरीचे जेव्हा डोळे उघडतात की आता अंजलीचा तो नवरा आहे हे सत्य समजल्यानंतर मात्र आता पुढे आणखीन राकेश असे नवनवीन जे काही डाव खेळतात, परंतु नम्रता मात्र आता ईश्वरीची साथ देऊन नम्रता हे सत्य अंजलीसमोर कसं लवकर घेऊन येते के आणि लवकरात मात्र सत्याचा जेव्हा या राकेशचा पर्दाफाश होतो तेव्हा आता अंजलीचे डोळे अगदी उघडणार असतात आणि राकेशला जेलची हवा खाणार असतात. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होत राहणार आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा आणि जर काही चुकलं असेल तर मित्रांनो नक्की समजून घेत जा आणि माफ करत जा. धन्यवाद.